नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो या माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Anytime Akayan. तर मित्रांनो, गुरुवारी Shahid Kapoor आणि कृती सेनॉनचा जो काही एक व्हॅलेंटाईन्स वीकमध्ये त्यांचा पिक्चर रिलीज होतं की ज्या पिक्चरचं नाव आहे तेरी बातों में ऐसा उलझा जिया. तर मुळात हा जो पिक्चर आहे तर तो मागच्याच वर्षी ऑक्टोबर त्यानंतर डिसेंबरमध्ये रिलीज होणार होता, परंतु त्याचं काही काम बाकी होतं. त्यानंतर त्यांनी याची नवीन रिलीज डेट फायनल केली 9 फेब 2024मध्ये. तर याचा जो काही ट्रेलर आहे तर हा ट्रेलर काल गुरुवारी इव्हनिंगला रिलीज केला. तर ट्रेलरबद्दल बोलायचं झालं तर याच्यात इंटरेस्टिंग पार्ट हा आहे की ही एक अशी स्टोरी की जी आतापर्यंत आपण कधी ऐकलेली नसेल. तर हे सब्जेक्टवरती प्रत्येकाने कल्पना केलेली असेल आणि आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की रोबोट पिक्चर आलेला होता शंकरचा, त्यानंतर रोबोट 2.0 देखील आलेला. त्यानंतर काही म्हणावं तसं काही पिक्चर आलेले नाही जे म्हणतो आपण सायफाय जे रोबोट्सशी रिलेटेड असतील. रावण आलेला होता, परंतु हा पिक्चर एक असा आहे की याच्यामध्ये कॉम्बिनेशन एक असं आहे ना की याच्यात हा एक रोमॅन्टिक कॉमेडी ड्रामा आणि एक सायफाय असलेला असा एक पिक्चर आहे की ज्याचा जो काही एक बेस आहे तर तो बेस असा आहे की एक लव्ह स्टोरी आहे आणि शाहिद कपूरचं जे कॅरेक्टर आहे ते अतिशय अतरंगी दिसतं आहे. याच्यामध्ये कॉमेडी तर आहेत आणि मुळात Dinesh Vijan हा जो काही प्रोड्युसर आहे त्याचे जे काही जेवढे पिक्चर्स असतात त्याचा जो काही एक सेंटर ऑफ पॉईंट असतो तर तो कॉमेडीचा असतो. एखादा दुसरा पिक्चर असेल की ज्याच्यामध्ये कॉमेडी नसेल, परंतु स्त्री, बाला, लुकाछिपी किंवा जरा हटके जरा बचके असेल तर Dinesh विजानचे जेवढे काही पिक्चर्स असतात त्याचे सक्सेस रेशो अतिशय चांगला असतो आणि स्टोरी देखील अतिशय चांगला असतो. आणि मुळात हा जो काही ट्रेलर आहे हा ट्रेलर प्रचंड मला आवडला आणि एक्साइटमेंट प्रचंड होती, कारण फक्त त्यांनी पोस्टर रिलीज केलेले होते, कृती सेनॉनचा असेल, शाहिद कपूरचा असेल की कुठला तरी पिक्चर येतो आहे तर एक रोमॅन्टिक ड्रामा कॅटेगरीचा हा पिक्चर दिसतो आहे, परंतु त्याचं नाव त्यांनी काही रिलीज केलेलं नव्हतं. आणि काही दिवसापूर्वी याचं एक गाणं रिलीज झालं होतं की लाल पिली अखिया, तर ते गाणं प्रचंड चाललं, म्हणजे चार्ट बस्टर झालं ते. आणि तो टीजर रिलीज केलेला होता तर त्याच्यामध्ये त्यांनी असं मेन्शन केलं होतं की Shahid Kapoor is back. आता असं का त्यांनी टाकलं तर त्याचं कारण असं आहे की त्याचे अनेक पिक्चर येऊन गेले मागच्या काही 10 वर्षामध्ये, परंतु आउट अँड आउट म्हणतो आपण की ज्याच्यामध्ये डान्स नंबर्स असतील, स्पेशली शाहिद कपूरचे जे काही त्याची एक सिग्नेचर स्टाईल असेल, तो एक उत्तम डान्सर आहे, तो एक व्हर्सटाईल ॲक्टर देखील आहे, परंतु त्यासाठीच त्यांनी त्या प्रकारचं त्याला मेन्शन केलं की Shahid Kapoor is back. आणि एक जबरदस्त असा डान्स नंबर येतो लाल पिली अखिया, आणि त्याच्यातले स्टेप्स असे आहेत ना की तुम्ही ट्राय केले ना तुमचे पाय दुखतील, परंतु ते शिकणं अतिशय कठीण आहे. तो फक्त शाहिद कपूरच करू शकतो आणि शाहिद कपूरच्या रक्तातच म्हणू शकतो आपण की डान्स आहे. तर ट्रेलर तर प्रचंड मला आवडला आणि कृती सॅनॉनचं जे कॅरेक्टर आहे ती मुळात एक रोबोट आहे की जिचं नाव सिफ्रा असं आहे आणि तिच्या प्रेमात शाहिद पडतो. आता हा जो काही पिक्चर येतो आहे तर तो प्रचंड इंटरेस्टिंग आहेच आणि नक्की असे पिक्चर तर नक्की चालतात, कारण अशी जी काही स्टोरी आहे मागच्या 10 वर्षामध्ये तरी मी पाहिली नाही की असा काही कुठला पिक्चर आला असेल की ज्याच्यामध्ये अशा प्रकारची स्टोरी आहे. आता याचा प्लस पॉईंट असा आहे की याचे जे काही डायरेक्टर्स आहेत तर ते नवीन आहे, त्यांचं डेब्युटंट मूवी आहे. तर ते जे काही डायरेक्टर्स आहेत अमित जोशी आणि आराधना शाह, तर यांनी स्टोरी लिहिलेली आहे, डायरेक्शन देखील या दोघांचंच आहे. आणि ट्रेलर बघताना तर असं वाटतंय की खरंच याची जी काही स्टोरी आहे, याचं डायरेक्शन आणि याचा जो काही स्क्रीन प्ले असेल तो प्रचंड दमदार दिसतोय. म्युझिक तनिष्क बागचीने आणि सचिन जिगर यांनी ज्या प्रकारे याच्यामध्ये दिलेले दिसते ते अतिशय कॉन्फिडंट आहेत आपल्या सब्जेक्टवरती, आपल्या प्रॉडक्टवरती. आणि Dinesh Vijan ज्या ज्या वेळेला तो येतो काहीतरी हटके, काहीतरी नवीन असं घेऊन येतो की लोक नक्की त्याचे पिक्चर्स बघतात आणि पैसा देखील वसूल होतो. त्यामुळे 9th of फेबला तुम्ही प्लॅनिंग करत असाल की व्हॅलेंटाईन्स वीक आहे तर मी गर्लफ्रेंडसोबत जाईल, परंतु ट्विस्ट असा आहे ना की तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत जरूर जाऊन हा सिनेमा बघा, कारण the biggest family entertainer of the year 2024 असं एक त्यांनी एक सेंटेन्स याच्या ट्रेलरच्यामध्ये त्यांनी टाकलेलं आहे. त्यामुळे ट्रेलर लॉन्चच्या वेळेला ते देखील बोलले की तुम्ही तुमच्या फॅमिलीला नक्की घेऊन जा. तर याचा ट्रेलर अतिशय दमदार आहे. आणि शाहिद कपूरने कबीर सिंग आणि फर्जी ही जी काही वेबसिरीज होती त्यांनी ज्या प्रकारे त्याचा पिक्चर चालला, वेबसिरीज चालली, त्यामुळे लोकांमध्ये एक्साइटमेंट होती की आता नवीन काय घेऊन येतो आहे. मुळात त्याचा जर्सी हा काही खास चालला नव्हता. त्यानंतर OTTवरती एक पिक्चर आलेला होता ब्लडी डॅडी, तो देखील काही खास चाललेला नव्हता, परंतु लोक एक्सायटेड होते या दोघांच्याही पिक्चरसाठी, Shahid Kapoor आणि कृती सेनॉनच्या. कृती सेनॉनचे देखील मागं काही पिक्चर आले ते देखील काही खास चाललेले नव्हते. तिला मिमीसाठी नॅशनल अवॉर्ड मिळालेला होता आणि मिमी देखील Dinesh विजानचाच पिक्चर होता. आणि सगळ्यांना ठाऊक आहे की Dinesh विजानचं प्रॉडक्ट अतिशय दमदार असतं, स्त्री, बाला वगैरे अतिशय दमदार ते सिनेमे देतात. तर मी तर नक्कीच बघेल. ऑफकोर्स शाहिद कपूरचा पिक्चर तर कोण चुकवेल. आता शाहिद कपूरची जी हेअरस्टाईल आहे मला प्रचंड आवडली, कारण त्यांनी फर्जीमध्ये जी हेअरस्टाईल कॅरी केलेली होती त्याच प्रकारची हेअरस्टाईल देखील यांनी ह्या सिनेमामध्ये कॅरी केलेली आहे. आणि त्याच्यासोबत डिम्पल कपाडिया आणि धर्मेंद्र देखील आहे. आणि धर्मेंद्रची एक जी डान्स स्टेप आहे ती देखील Shahid Kapoor करताना दिसतोय. मजा येईल, पिक्चर अतिशय खटके दिसतोय आणि एक नवीन राडा ह्या वेळेला व्हॅलेंटाईन्स वीकमध्ये Shahid Kapoor नक्कीच घालेल. आणि असे सब्जेक्टचे सिनेमे नक्की लोक आवर्जून जाऊन बघतात, यात काही शंका नाही, कारण याचा बेसच कॉमेडीचा आहे, सोबत रोमॅन्टिक ड्रामा देखील आहे आणि सायफाय सिनेमा आहे. त्यामुळे लोक नक्की जाऊन हा सिनेमा बघतील, मला पूर्ण खात्री आहे. तर मित्रांनो, हा जो काही ट्रेलर आहे तर या संपूर्ण ट्रेलरला मी देईल माझ्या चॅनलतर्फे 3.5 स्टार आउट ऑफ 5. तुम्ही जर याचा ट्रेलर पाहिलेला नसेल तर तुम्ही Tseries किंवा जिओ स्टुडिओज किंवा Maddock Films च्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर सगळीकडे तर गाणं देखील त्याचं ऑलरेडी चार्ट बस्टर झालेलं आहे. आणि Shahid Kapoor बघण्यासाठी तर त्याचे फॅन्स उत्सुक आहेतच, मी पण उत्सुक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती जर हा माझा तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर प्लीज माझ्या पेजला नक्की फॉलो करा. लवकरच भेटूया आपण आणखी एका व्हिडिओमध्ये.